नमस्कार, जय शिवराय. तर आज आपण शिखर शिंगणापूर, सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यामध्ये असणारं शिखर शिंगणापूर हे मोठ्या महादेवाचं जागृत स्थान आहे आणि या ठिकाणी असणारं सुंदर असं पुष्कर तीर्थ तलाव आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर बस स्टँडजवळ उतरल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मालोजी राजे यांनी बांधलेले हे पुष्कर तीर्थ तलाव आपल्याला पाहायला मिळते. तर हे पुष्कर तीर्थ तलाव खूप मोठा आहे, खूप सुंदर आहे आणि या भागामध्ये भरपूर अशा महादेवाच्या पिंडी आपल्याला पाहायला मिळतात. आणि शिखर शिंगणापूर सातारा तालुक्यामधील, माफ करा मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर महादेवाच्या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. तर थोडंसं आपण त्या पुष्कर तीर्थ तलावाच्या समोर हे सुंदर असं जुनं बा मंदिर आपल्याला पाहायला मिळतं डोंगरावर. तर थोडंसं झूम करून आपण मंदिराचं दर्शन घेत आहोत. वेळा वेळ वेळ कमी असल्यामुळे आपल्याला वर जाता आलं नाही. आणि या मंदिरामध्ये खूप अशा पिंडी आपल्याला पाण्यामध्ये, या तळ्यामध्ये, पुष्कर तीर्थ तलावामध्ये पडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि खूप वजे आहेत. तर पुन्हा एकदा आपण झूम करून पाहत आहोत. पुष्कर तीर्थ तलावाला लागून असं दोन आपल्याला मंदिरसुद्धा पाहायला मिळतात. बाहेरच्या बाजूला नंदी, त्याच पद्धतीने छोटे छोटे जे मंदिर आहेत त्या अंतर्गत त्याच्या अंतर्गत भागामध्ये सुद्धा आपल्याला महादेवाच्या मूर्ती पाहायला मिळते, शंकराची पिंड पाहायला मिळते. तर असं सुंदर पुष्कर तीर्थ तलावाचं आपण दर्शन घेऊन पुन्हा सातारच्या मार्गाला जात आहोत. जात असताना आम्ही एका हॉटेलमध्ये मनस्वीसोबत नाश्ता करत आहोत. तर जय.